गाव कुठे आलं? नाव काय आहे तुमचं पूर्ण?
बुलढाणा जिल्हा, मलकापूर तालुका, गाव खामखेड आणि विजय उत्तमराव पाटील माझं नाव आहे.
खामखेड. विजय उत्तमराव पाटील.
हो हो. कमीत कमी 150 175 कैरी आहे.
150 175 कैरी झाली.
हो, एकदम सुपर आहे.
अरे हा.
म्हणजे इतकी जवळ अशी पराठीच नाही आहे साहेब जेवढा नाही.
नाही.
लोक आता भरपूर लोक पाहायला येऊन आले की नाही, ते म्हणतात की बा अशी पराठी आम्ही आमच्या जिंदगीतही नाही पाहिली म्हणे अशी पराठी.
अरे वा. हा हा हा. अरे बापरे.
20 म्हणजे आम्ही आता ते 20-20 वर्ष झाले पराठ्या लावून आलो म्हणे.
हा.
तुम्ही याला काश टाकलं म्हणे बा असं आहे की एवढी जबरदस्त पराठी आहे.
<chuckles> बरोबर आहे.
म्हटलं बा साहेबाचे आम्ही व्हिडिओ पाहिले आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे लावली, रिस्क घेतली.
हा. बरोबर आहे.
आम्ही 17 पाकिटे घेतले ते आठवते तुम्हाला? तुम्हाला फोन लावला होता.
हो हो, घेतले होते ना, 17 पाकिट तुम्हाला दिले होते ना. हा, आपला फोन बी झाला होता.
हा हा, फोनही झाला होता.
हा.
तिथे आज त्याच्यानंतर आम्ही तिचा फाट 4 बाय 2.5चा लावला साहेब.
4 बाय 2.5चा लावला, जवळ झाला तरी बी.
हा, त्याच्यामुळे तो अजून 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 आम्हाला असं वाटतं की फाट मोठा पाहिजे होता आमचा 6 फुटाचा.
दाखली असेल. हा. ते 6 फुटाचा पाहिजे होता.
हा, तर त्याच्या डांगा एवढ्या पहिले आम्ही 2 महिने घाबरलो.
हा.
साहेब, 2 महिने आम्हाला असं वाटलं की काहीच नाही येत, आपण फसलो काय, म्हणजे काऊन की ते वाढतच घेते पहिले 2 महिने.
बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर त्याला फुलपाती लागली ना, आता अशा फुलपातीन कैरी आहे की आता सगळ्या लोकांच्या पराठ्या सुकून गेल्या, त्याला काहीच नाही राहिलं, त्याचा कापूस व्यसन होऊन गेला, वावर मोकळे झाले.
हा. बरोबर. हा.
आता आपल्या कपाशीचा जलवा दिसून राहिला.
क्या बात है.
हा, म्हणजे एक नंबर आहे साहेब.
अरे वा.
बाकी तुम्ही जसं सांगितलं की नाही तशीच पराठी आहे.
हा.
म्हणजे आमचं असं मन प्रसन्न होऊन गेलं वावरात आल्यानंतर, असं वाटतं काहीतरी आपण ना यावर्षी कमवलं. म्हणजे मी साहेब 15 वर्ष झाले पराठी सोडून दिली होती.
अच्छा.
पण मग कसं यावेळेस म्हटलं आता मी ठिबक केली, म्हटलं आपण लावूनच पहा.
हा. बरोबर आहे.
मग आता आम्ही प्रयोग केला, म्हटलं बा 2.5 बाय 4 वर लावा. आता 2.5 बाय 4 वर आम्ही एवढे सक्सेस झालो की भयंकर.
हा.
पण अजून असं वाटतं की आपला 6चा फाट पाहिजे होता.
नाही, 6चा पाहिजे. 6 बाय 1.5 वर 2 वर लागवड करायला पाहिजे होती.
आणि माझी सव्वाची ठिबक आहे की नाही साहेब, त्याच्यामुळे मग मी मधातलं एक सोडून दिलं ड्रीप आणि 2.5 वर लावली, 2.5-4 घेतली.
हो बरोबर. हा. अच्छा अच्छा. हा. 2.5-4 येते.
तर खूपच जबरदस्त आहे साहेब एकदम पराठी. आणि फुलपाती एवढी लागलेली आहे.
क्या बात है.
आम्ही शेंडे मारले होते तिचे.
अच्छा.
शेंडे मारले आणि आजूबाजूचे शेंडे जे उपफांद्या होत्या तिच्या, समजा गळफांदी म्हणतात त्याला, त्याची शेंडे मारले होते.
हा. हा. अच्छा, गळफांदी नाही काढायची हिला, गळफांदी नाही येत.
नाही काढले नाही, शेंडे मारले साहेब.
शेंडे मारले का? अच्छा, ठीक आहे ठीक
गळफांदीचे शेंडे मारले आणि मेनचाही शेंडा मारला होता.
आहे. अच्छा.
त्याच्यामुळे त्याला एवढ्या कैऱ्या आहे की भयंकर.
हा.
एका का एक 13-13 कैरी एका फांदीला 13-13 कैऱ्या पक्क्या.
बापरे.
आणि खालपासून वरपर्यंत जबरदस्त आहे तिचं बजेट एकदम, म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही.
हा ना. तुम्ही समाधानी आहे ना?
हा. मी इतका समाधानी आहे की भयंकर, म्हणजे लोक पाहून येऊन समाधानी होऊन राहिले.
तुम्ही समाधानी आहे ना म्हणलं? क्या बात है!
एका जणांना तर सांगितलं तर आमचा चुलत भाऊ आहे, त्यानं सांगितलं की बा मी पराठी पाहिली की तू त्याने त्याच्या मित्राला सांगितलं, तो म्हणे असं होऊच शकत नाही.
हा. हा.
मग तो म्हणे बा मी शेतात आल्यानंतर नाराज नाही झाला पाहिजे. तो म्हणे तू नाराज झाला तर पेट्रोलचा पैसे मी देईन तुला, पण तू पराठी पाहिली.
क्या बात है!
मग ती पराठी पाहायला आले, त्यांना पराठी पाहिली आणि ते म्हणे बा मी खूप खूप अभ्यासक आहे म्हणे या पराठीचा, पण अशी पराठी नाही पाहिली म्हणे लाईफ मध्ये म्हणे.
अच्छा. हा. हा. क्या बात है!
आमच्या इकडे मी सांगतो तुम्हाला साहेब, माझ्या झाडाला कमीत कमी 300 कैरी पक्की असती.
हं.
फक्त वारं उधाण सुटला आणि पराठी पूर्ण पडली होती साहेब.
हा हा.
आणि प्लॉट मी उभा केला त्याला.
हा.
तर तुम्ही विचार करा मी किती काळजी घेतली त्या पिकाची.
मग खूप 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 काळजी.
आणि त्याच्यानंतर मग सगळे लोक हसत आहे, कशी का पराठी उभी करते, हे मुळा तुटता तिच्या, हे काही होणार नाही.
हा हा.
आज प्लॉट पाहण्यासारखा आहे साहेब आपला.
हा ना.
जबरदस्त एकदम. म्हणजे मेहनत त्याच्या मागे मी पूर्ण हरलो नाही साहेब शेवटपर्यंत.
नाही नाही, हारायचं नाही. हा.
तुम्ही ते सांगतास ना की जो जीतेगा वही सिकंदर.
हा. क्या बात है! <laughs> तुम्ही सर्व व्हिडिओ पाहता याच्यावरती.
<laughs> तुमचे व्हिडिओ मी सगळे बघतो साहेब.
अरे वा, क्या बात!
हा, सगळे व्हिडिओ पाहतो आणि तसं तुमच्या मार्गदर्शनाखाली काम करतो.
बरोबर बरोबर.
पण तुम्हाला काही फोन लावून त्रास दिला नाही मी.
नाही नाही, कधी फोन नाही आले.
पण आज
फक्त तुम्ही घ्यायच्या वेळेस झालं त्यावेळेस आपलं बोलणं झालं 2-3 वेळेस.
घ्यायच्या वेळेस फोन आला आणि आता फोन लावला तुम्हाला एक. म्हणजे कसं मन एकदम समाधान झालं म्हणून तुमच्याशी चर्चा करून राहिलो.
बरोबर, खूप क्या बात आहे. जाऊ दे, दिवाळीच्या वेळेस फोन आला तुमचा, छान वाटलं. आणि आलो तिकडे तर मी येईल तुमच्याकडे.
हा हा. चालते, जरूर भेट द्या साहेब.
हं? ठीक.
Welcome तुमचं आमच्याकडे.
चालेल चालेल भाऊ.
<chuckles>
हां.